आपण रोजच गोळ्या औषधं खाऊन परेशान झालाय का? हं? गोळ्या औषधं घेऊन तात्पुरता आराम मिळतोय, थोडा वेळ चार दोन दिवस बरं वाटतंय, हं? परत तोच प्रॉब्लेम पुन्हा येतोय, हं? त्रास का होतोय? ह्याच गोष्टीवरती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनेलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनेलवरती डिटेलमध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे. मग ते स्पिरुलिना असेल, कुक्कुटपालन असेल, मार्केटचे अपडेट असेल. जर चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हम्म? आणि पुढे आपण शेवटी रिझल्टचे व्हिडिओ बघणार आहोत. स्पिरुलिनाचा रिझल्ट काय आहे, कशा पद्धतीने लोक आज स्पिरुलिना खाऊन दवाखाना विरहित स्वावलंबी जीवन जगताय. हम्म? कारण गोळ्या औषध आपण जे घेतोय हं, तर हे फक्त त्याचे लक्षणं दाबताय, लक्षणावरून आपण घेतोय, पण मूळ कारण वेगळंच असतं आणि मूळ कारणावरती उपचार आपला होत नाहीये. हम्म? म्हणून जगभर मान्यता असलेलं स्पिरुलिना सुपरफूड म्हणून का ओळखलं जातंय, नासामध्ये का याचा वापर होतोय, डब्ल्यू एच ओ याला का मान्यता देतंय किंवा का दिलेली आहे, एफ ओ युनो यांनी का त्याला समोर आणलंय? तर मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या आयुष्याचा आधार बनलंय स्पिरुलिना, म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना, निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन, बरोबर आहे की नाही? आणि तुमच्याही आरोग्याचा आधार ते बनवू शकतं. हं? आजारापासून दूरच नाही तर निरोगी जीवनशैली आपल्याला मिळते की या निरोगी जीवनामुळे आपण जास्त दिवस तंदुरुस्त हॅपी लाईफ जगू शकतो. हं? आज स्पिरुलिना हे शंभर टक्के नैसर्गिकरित्या बनलं जात आहे. हं? आणि त्याच्यापासून आज आम्ही हजारो लोक जे गोळ्या औषधं ॲलोपॅथिक खाऊन त्रासात होते, तात्पुरते आराम भेटायचा पण रिझल्ट नाही, अशा लोकांना आपण घरबसल्या निरोगी बनवलंय. मग ते शुगर असेल, बीपी असेल, कोलेस्ट्रॉल असेल, सांधेदुखी, मणकेदुखी असेल, जॉईंट पेन असेल, कंबरदुखी असेल, ॲनिमिया असेल, डोकेदुखी असेल, कॅन्सर सारखे पेशंट आपण कव्हर केले. हं? नसांचे ब्लॉकेज असेल, स्त्रियांचे प्रॉब्लेम असेल, की ज्या स्त्रिया सांगू शकत नाही असे प्रॉब्लेम, असे असंख्य आजारातून स्पिरुलिना ह्या सुपर फूडने त्यांना निरोगी तंदुरुस्त केलंय. हम्म? तुम्ही याचा आहारात वापर करून नॅचरली नैसर्गिक जगू शकता. हं? रेग्युलर वापरणारे पण कस्टमर आहे, तीन महिने सहा महिने घेणारे पण कस्टमर आहे. हं? पण निरोगी जगायचं असेल तर थोडाफार खर्च हा करावा लागतो. म्हणजे एक दिवसाच्या रोजंदारीमध्ये महिन्याचा खर्च सुटतो आणि हजारो लाखो लोकांचे दवाखान्यात गेलेले पैसे आज वाचताय. कशामुळे? फक्त स्पिरुलिनामुळे.
मग आपण फक्त स्पिरुलिना खाऊन तंदुरुस्त होऊ शकतो का? हो मित्रांनो, ही जीवन संजीवनी स्पिरुलिना हे खाऊन तुम्हीही निरोगी होऊ शकता. आपण फक्त दवाखाना किंवा डॉक्टरवरती डिपेंड राहायचं का? हा नाही. शरीराचं मूळ पोषण जर झालं तर तुम्हाला डॉक्टरची गरज पडणार नाही, ॲलोपॅथिक गोळ्यांची गरज पडणार नाही. हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. असे असंख्य व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटेल. जीवन संजीवनी स्पिरुलिना आपल्या युट्यूब चॅनलला मिळेल, तिथेही तुम्हाला बरीचशी माहिती बघायला भेटेल. आणि कस्टमरचे खतरनाक रिझल्ट, ज्यांनी कित्येक पैसे दवाखान्यात घातले पण त्यांना रिझल्टच आले नाहीये. जर तुम्हालाही नैसर्गिक जगायचं असेल, नॅचरल जगायचं असेल, आजारमुक्त जगायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ऑर्डर करू शकता. दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन आपल्याकडे आहे. अनेक घातक आजारातून तुम्हाला वाचवण्याचा हा उत्तम पर्याय आहे की जे तुमचं रक्त वाढवतं, इम्युनिटी बूस्ट करतं, स्किनचे प्रॉब्लेम असेल, शुगर असेल, बीपी असेल, कोलेस्ट्रॉल असेल, केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जे बी प्रॉब्लेम असेल त्याला रिकव्हर करण्याचं काम स्पिरुलिना करतं. जसं एखाद्या गाडीला आपण वेळेवरती सर्व्हिसिंग करतो, ऑइल पाणी मेंटेनन्स तिथं सांभाळतो, तसं आपल्या शरीराचे आपण मेंटेनन्स सांभाळलं पाहिजे. हं? जर मेंटेनन्स व्यवस्थित असेल का, शरीरामध्ये रक्त व्यवस्थित असेल, हम्म पोषण तत्व व्यवस्थित असेल तर तुम्हाला आजार यायचं कारणच नाही ना. आलाय तरी आपल्याकडे स्पिरुलिना आहेच. मित्रांनो, असे असंख्य माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लास्ट शेवटपर्यंत बघा. आपण पुढे आता रिझल्ट बघणार आहोत. थोडे पैसे वाचून श्रीमंत होता येत नाही, पण थोडे पैसे वाचून निरोगी नक्कीच जगता येतं. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी माधुरी टीचर, अकोला येथे राहते. दिवसभराच्या कामामुळे मी इतकी तणावात राहायची की मला खूप थकल्यासारखं वाटायचं. भूक न लागणे, कोरडी त्वचा, परत माझा संपूर्ण शरीर दुखायचं, हातपाय दुखायचे. त्यामुळे मा मी एक एक दिवस मा माझी भेट रंगारी सरांसोबत झाली आणि रंगारी सरांनी मला स्पिरुलिना ह्या औषधीबद्दल सांगितलं, ह्या टॅबलेट्सबद्दल सांगितलं. आणि जेव्हापासनं मी ह्या टॅबलेट्स घेतल्या आहेत तेव्हापासनं याचा रिझल्ट मला खूप छान भेटलेला आहे. आणि ह्या रिझल्टमुळे माझी त्वचा एकदम ग्लोईंग त्वचा होते, केस गळती थांबलेली आहे. शिवाय जो थकवा यायचा तो थकवा येत नाही. आणि हे औषध खूप अतिउत्तम आहे, खूप चांगलं असल्यामुळे सर्वांनी एकदा याचा वापर क वापर करून बघावा असं माझं म्हणणं आहे. Thank you.
महिना झाला ना.
हा, एक महिना झाला ना.
हा का? मग काय फरक वाटला काही तुम्हाला?
हो. हा, आराम आहे ना थोडा.
काहीतरी वाटतं नेमकं?
चालाले म्हणजे त्रास नाही होत आता.
हां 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 काय त्रास व्हायचा तुम्हाला नेमका?
सायटिकाचा.
अच्छा अच्छा, सायटिकाचा त्रास व्हायचा का?
हम्म.
अच्छा, म्हणजे काही पाच दहा टक्के फरक वाटतो का तुम्हाला?
हो.
बरं बरं, चालेल मग काही अडचण नाही, पाठवून देईल मी उद्याकडं.
हा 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 हो.
त्या पहिल्या पत्त्यावरच ना?
काय म्हटलं? हो हो.
पहिला पत्ता जो पाठवला त्याच्यावरच ना?
हा हो हो हो.
बरं बरं, चालतंय.
हां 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 तेच ना म्हणून म्हणलं अ, कधी पाठवताय ते मग?
आज पाठवलंय ना.
पाठवले की बरं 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 बरं.
हो, ते रात्रीच मेसेज केला होता ना तुम्ही.
हा, रात्रीच केला होता, बरोबर आहे.
हा, मग रात्री जेवढे ऍड्रेस आलेले असते दहा वीस तीस जेवढे वीस सगळे पार्सल जातात ना सकाळी नऊ दहा वाजता पोस्ट उघडले हो.
हा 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 ना. बरं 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 बरं, चालेल चालेल.
तुम्ही मागं पण घेतलं होतं ना?
त्याला किती? हो, घेतलं होतं ना पहिलं, म्हणून तर म्हणतोय.
मग काय फरक जाणवला तुम्हाला?
हाय, जरा बरं वाटतंय आता. म्हणजे मला जरा शुगरचा प्रॉब्लेम होता ना.
हा.
जरा आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी वाटतं, म्हणजे हे इम्युनिटी जरा चांगली वाटते आता.
थकवाही गेला असेल तुमचा.
हा, थकवा गेला, जरा बरं वाटतं म्हणजे शरीरातच.
शुगर काही कंट्रोलमध्ये आले का इम्युनिटी वाढली फक्त?
अ, शुगरचा अजून नाही मी चेक केली परत त्याच्यावर एकदा मधी.
हा हा हा.
पण आता परत करू म्हणलं, आता तीन महिन्यांनी करायची होती मला नेमकी, त्यामुळे मी नाही केली.
हा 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 हा.
आता आता करतो परत, मग फोन करेल मी तुम्हाला तसं झालं.
अ, हा चालेल, पण बरं आहे ना आता कम कम्प्लीट म्हणजे फ्रेश वाटतंय एकदम?
हा, चांगलं वाटतं, कारण की मला चांगला थकवा आणि कणकण अशी शरीरात राहायची.
अंग दुखत असेल.
हा हा, ते आता ते पूर्ण बंद झाले, चांगलं व्यवस्थित वाटतं उलट.
ओके ओके, शुगर कधीपासून होती तुम्हाला?
हो. शुगर मला दहा वर्ष झाली जाईल.
अच्छा, आणि किती एम जीची गोळी चालू होती?
अ, नाही सांगता यायची मला, दोन गोळ्या चालू होत्या मला सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
हो हो.
म्हणजे त्या गोळ्यांचे इफेक्ट तुम्हाला जाणवायला लागले होते.
हा हा हा.
कणकण होणे, शरीर थकणे, इम्युनिटी ड्रॉप होणे.
हा हा. हो, पूर्ण पूर्ण लय बेकार शरीर झालं म्हणजे मला तसं म्हणलं तर.
अच्छा, म्हणजे आता एकदम फ्रेश वाटतंय बुवा.
हो, आता जरा बरं वाटतं, म्हणजे अजूनच ताकद आल्यागत वाटते जरा.
नाही येईल ना अजून, आता तर सुरुवात करेल तुम्ही.
हा हा.